नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
डोंबिवली आगरी समाज प्रबोधन संस्थेच्या वतीने आगरी वधूवर सामुदायिक विवाह सोहळा डोंबिवली पूर्वेतील पिंपळेश्वर मंदिर मैदानात संपन्न झाला. या सामुदायिक विवाहामध्ये लग्न करणाऱ्या प्रत्येक जोडप्याला मनसे आमदार राजू पाटील यांच्या वतीने प्रत्येकी एक लाख रुपयांची भेट देण्यात आली. लग्नासाठी जमिनी विकतात, कर्ज काढतात व एक अनाठाई खर्च करतात व कर्जबाजारी होत वधूपिता किंवा वरपिता चिंतेत पडतो. मग हे कर्ज फेडता फेडता नाकी नऊ येते व पूर्ण परिवार या चिंतेत ग्रासला जातो. तर विनाकारण धूमधडाक्यात लग्न न लावता समाज बांधवाने विनामूल्य धूमधडाक्यात लग्न लावण्यासाठी आगरी समाज प्रबोधन संस्थेच्या वतीने होणाऱ्या आगरी वधूवर सामुदायिक विवाह संस्थेत नाव नोंदवून परिवर्तन घडवण्याचे आवाहन संस्थेतर्फे करण्यात आले आहे. सामुदायिक विवाह सोहळ्यात एकत्रितपणे आनंद लुटण्याची सर्वांनी मजा घेतली. समाजाला एक नव्या वळणावर व आर्थिक बाबतीत समाज बळकट करण्यासाठी आगरी समाज प्रबोधन संस्थेतर्फे होत असलेली ही सामाजिक सेवा कॉम्रेड काळू कळसकर यांच्या अथक प्रयत्नाने यशस्वी होत असल्याचे दिसून येत आहे.
वराडी मंडळ, बंधू आणि भगिनींनो, खरं तर यावर्षी आमचा स्कोअर खूप कमी झाला, त्यामुळे मी थोडा नाराज आहे. परंतु तुम्ही संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी खूप मेहनत घेतली. आपल्याला पुढच्या वर्षी खूप याच्यावर जून महिन्यापासून आपल्याला नाना तयारी करावी लागेल, कारण लोकांना अजूनही याचा फायदा व्हायला पाहिजे. हे खरं तर आपण प्रीमियरच्या ग्राउंडवर घेणार होतो. आपलंच ठरलेलं की आपण साधारण वीस पंचवीस लग्न ठरली तर प्रीमियरच्या ग्राउंडवर घेऊ, हरकत नाही. परंतु तुम्ही जे केलं ते खूप मेहनतीने केलं आणि समाजहिताचं काम आहे. एवढी तुमच्याही आपसमध्ये खूप लोकांची लग्न असतील आणि तुम्ही, मी आज फिरतोय, जो मुहूर्त तुम्ही शोधलाय तर खूप महत्त्वाचा दिवस आहे आज आणि खूप लग्न असूनही तुम्ही लोक जी इथे हिरिरीने भाग घेताय आणि खरंच तुमचं कौतुक केलं पाहिजे. मी यानिमित्त आमच्या पाच जोड्या शिवाजी, सोनाली, अशोक, सुषमा, सागर, हर्षेला, दीपक, भारती आणि पाचवी प्रशांत आणि प्रीती या पाचही जोडप्यांना त्यांच्या भावी वैवाहिक आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. सुखाने नांदा, चांगला संसार करा. मी पण पन्नास झालाय म्हणून थोडा आशीर्वाद तर देऊ शकतो यावेळेस. त्यामुळे तुम्हाला चांगलं आयुष्य लाभो आणि खरंच तुम्ही सर्वांनी इथे बोलून माझा मान सन्मान केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि पुढे आम्हाला यांना आशीर्वाद देऊन पुढच्या कार्यक्रमात जाणं.
Bureau report, Indian T V news, Dombivli.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.